स्वागत आहे सर्व शेतकरी बांधवांचं आपल्या व्हिडिओमध्ये. pik vima दोन हजार चोवीस pik vima वाटप यादी जिल्ह्यानुसार कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आले यादी जाहीर, त्यासोबतच कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे येणं बाकी आहे. रब्बी आणि खरीप हंगाम pik vima वाटप सुरू झालेलं आहे. अकरा वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. पीक विम्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट, तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे आले नसतील तर कधीपर्यंत पैसे मिळून जातील या संदर्भातली माहिती, सोबतच महत्त्वाच्या अपडेट pik vima आणि शेतकरी योजनांसंदर्भातली आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. pik vima दोन हजार चोवीसच्या सर्व लेटेस्ट अपडेट आणि सर्व शेतकरी योजनांच्या नवनवीन अपडेट पहा. नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे, सातवा हप्ता खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमा होणार आहे आणि या हप्त्यासंदर्भात देखील महत्त्वपूर्ण अपडेट आहे. सोबतच पी एम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता आलेला आहे शेतकऱ्यांना आणि आता विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर हा विसावा हप्ता देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे, त्या संदर्भातही माहिती आहे. त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. या योजनांसंदर्भातली सगळी माहिती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळेल. pik vima दोन हजार चोवीसच्या अपडेट तर आपण पाहतच आहोत. सुरुवात करूया व्हिडिओला. त्यापूर्वी जसं मी सांगितलेलं आहे, पटकन सबस्क्राईब करून टाकायचं आहे चॅनलला. तुम्हाला पैसे वगैरे काही द्यावे लागत नाहीत. पुन्हा चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी पहा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू झालेलं आहे. तर बुलढाणा, वर्धा, अहमदनगर, रायगड या ठिकाणी पाहू शकता, धाराशिव यासारख्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना पैसे आलेले आहेत. पण आणखीनही असे जिल्हे आहेत ज्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. महाराष्ट्रातील सरसकट जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि सरसकट रकमेचा जो आकडा आहे पहा, तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी एवढी विमा रक्कम नुकसान भरपाई शेतकऱ्यांना जमा करण्यात येणार आहे. शासनाने अगोदर दोन हजार पाचशे पंचावन्न कोटीची विमा रक्कम मंजूर केलेली होती, पण परत पुन्हा दोन नवीन ट्रिगरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता ही विमा रक्कम वाढवून देण्यात येत आहे, वाढवण्यात आलेली आहे, मंजूर रक्कम वाढलेली आहे. दोन नवीन ट्रिगरच्या अंतर्गत पुन्हा आणखीन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येत आहेत. डबल pik vima वाटप करण्यात येत आहे. pik vima दोन हजार चोवीस जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार याद्या तुम्ही यादीमध्ये पाहू शकता. तुमचं नाव सोबतच तुमचं स्टेटस जे आहे ते ऑनलाईन चेक करू शकता. पीक विम्याची रक्कम, तुमच्या पीक विम्याचा प्रकार म्हणजे कोणत्या ट्रिगरच्या अंतर्गत तुम्हाला पीक विमा जमा करण्यात येत आहे त्या सर्वांची माहिती तुम्हाला स्टेटसच्या माध्यमातून पाहण्यास मिळते. ऑनलाईन तुम्हाला ही पाहता येणार आहे.
pik vima दोन हजार चोवीस संदर्भात यामध्ये माहिती पहा. कॅबिनेटमध्ये कॅबिनेटमध्ये या पीक विम्याच्या रकमेला मंजुरी मिळाली आणि दुसऱ्या दिवसापासून वाटप सुरू झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील या ठिकाणी पाहू शकता जे शेतकरी आहेत, लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या चौतीस हजार एकशे तेहतीस आहे. चौतीस हजार एकशे तेहतीस शेतकऱ्यांना लाभ जो आहे तो देण्यात येत आहे. मोताळ्यातील शेतकऱ्यांना, बुलढाणा जिल्ह्यातील या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जी रक्कम जमा होणार आहे चौतीस हजार एकशे तेहतीस शेतकऱ्यांना, म्हणजे चौतीस हजार एकशे तेहतीस शेतकऱ्यांना लाभ वितरित करण्यात येणार आहे. बुलढाणा आणि इतरही जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याच्या रकमेला वाटप सुरू झालेलं आहे, परंतु बुलढाणा जिल्ह्यामध्ये बऱ्याच दिवसापासून वाटप सुरू झालेलं आहे. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहात, तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याची रक्कम आणखीनही जमा झालेली आहे की नाही या संदर्भात कमेंटमध्ये तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. ज्या शेतकऱ्यांना आणखीनही पैसे आले नसतील त्यांच्यासाठी सूचना. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू झालेलं आहे. विम्याची जी रक्कम आहे, शेतकऱ्यांची संख्या तर आपण पाहिलेली आहे. आता विमा रक्कम किती आहे पहा, एकशे नव्वद पॉईंट पंचवीस कोटीची भरपाई मिळणार आहे. जिल्ह्यातील एक लाख त्र्याऐंशी हजार शेतकऱ्यांना हा लाभ वितरित करण्यात येत आहे. आणि खरीप हंगामातील पिकांचं नुकसान झालेलं होतं. बुलढाणा जिल्ह्यातील मंजूर व प्रलंबित नुकसान भरपाईचा तपशील या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळत आहे. म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये मंजूर व प्रलंबित नुकसान भरपाईची सविस्तर माहिती रब्बी हंगाम दोन हजार तेवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीस अंतर्गत जी विमा रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे त्याची तपशीलवार आकडेवारी या ठिकाणी तुम्हाला पाहण्यास मिळत आहे. आणि या आकडेवारीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कॅबिनेटच्या दुसऱ्या दिवसापासून, कॅबिनेटच्या निर्णयाच्या दुसऱ्या दिवसापासून हे वाटप सुरू झालेलं आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांना मिळत आहे. अतिवृष्टीचे जे नुकसान झालेलं होतं, अतिवृष्टीने जे नुकसान झालेलं होतं त्या नुकसान भरपाईला शासनाने मंजुरी देण्यात आली, मंजुरी दिलेली आहे आणि त्यानुसार ही रक्कम जी आहे ती खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तर इथं ज्या जिल्ह्यांमध्ये आणखीन वाटप सुरू आहे त्यामध्ये बुलढाणा इथं एक नंबरला आहे पहा. त्यानंतर वाशिम, अकोला जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा केली जात असून उरलेले जिल्हे जे आहेत त्यामध्ये दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील अशी माहिती मिळत आहे. पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो एकत्र दिला जाणार असल्याची चर्चाही सुरू आहे. पी एम किसानचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता काही दिवसापूर्वी पी एम किसानचा या ठिकाणी एकोणाविसावा हप्ता वितरित करण्यात आला आणि नमो शेतकरी योजनेचा जो आहे तो सहावा हप्ता वितरित करण्यात आला. आता पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे अगदी दोन चार दिवसाने सुरू होणाऱ्या महिन्यामध्ये, कोणत्या महिन्यामध्ये तर या ठिकाणी पहा मे महिन्यामध्ये या रक्कम म्हणजे हप्त्याचं वितरण पुन्हा एकदा केलं जात असल्याची माहिती मिळत आहे. पण आणखीन कन्फर्म या संदर्भातली तारीख जाहीर झालेली नाही. पी एम किसान असो किंवा नमो शेतकरी योजना असो, या योजनांचाही लाभ तुम्हाला मिळालाच पाहिजे. आता नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना, सोबतच पी एम किसानच्या लाभार्थ्यांसाठी देखील महत्त्वाची सूचना, ती म्हणजे तुमची ई के वाय सी बाकी असेल तर ती करून घ्या. ई के वाय सी न केल्यामुळे पी एम किसानचा जो सहावा हप्ता आहे, सॉरी पी एम किसानचा जो एकोणावीसवा हप्ता आहे तो बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाला नाही. त्यांचे पैसे आणखीनही सरकारकडे जमा आहेत, बँकेमध्ये हे पैसे पडून आहेत, ते ई के वाय सी न केल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत पी एम किसानचा आणि त्याबरोबरच नमो शेतकरीचा देखील. सोबतच या ठिकाणी पहा पीक विम्याची रक्कम दोन हजार चोवीससाठी देखील, दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या विमा रक्कमसाठी देखील तुम्हाला ही सर्व गरजेचं आहे. शहात्तर कोटी विमा रक्कम आजपासून वाटप करण्यात येत आहे. तालुक्यानुसार माहिती देखील या ठिकाणी तुम्ही पाहत आहात. अंबाजोगाई, आष्टी, बीड, धारूर या तालुक्यांतर्गत जी रक्कम आहे मराठवाड्यातील जिल्ह्यांसाठी ती देखील शासनाने जाहीर केलेली आहे. तुम्ही जर मराठवाड्यातून असाल तर तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. तुम्हाला आणखीन आला नसेल तर ई के वाय सी बाकी आहे की नाही, केलेली आहे की नाही चेक करून घ्या. सोबतच जे महत्त्वाची माहिती आहे शासनाच्या योजनांसाठी असणारे ज्या ज्या गोष्टी लागू आहेत. आता शासनाने नवीन निर्णय काढलेला आहे तो म्हणजे शेतकऱ्यांसाठी तुमचं farmer I D card, farmer I D card जर नसेल तर पीक विमा मिळणार नाही. त्यामुळे फाय फार्मर I डीसाठी देखील रजिस्ट्रेशन करून घ्या.